नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत स्वामी गोविंददेव गिरि लिखित श्रीराम-कथामृत. लक्ष्मण बरा झाल्याची वार्ता लंकेमध्ये पोचली तेव्हा रावणाला अत्यंत वाईट वाटले. इंद्रजिताने आता युद्धापासून थोडे दिवस सुट्टी घेतली. निकुंभला नगरीमध्ये तो यज्ञ करण्याकरता गेला. हे यज्ञ म्हणजे तरी काय? हे सर्व वैज्ञानिक प्रयोग आहेत. त्याकरता एकांतात जाऊन लॅबॉरेटरीत काहीतरी विशिष्ट प्रयोग करणे त्याला आवश्यक वाटले. विभीषणाने रामांना सावधान केले. जर निकुंभिकेतील संशोधन कार्य पूर्ण झाले तर इंद्रजीत पुन्हा भारी पडेल, म्हणून त्याची प्रयोगशाळा उद्ध्वस्त करणं आवश्यक आहे. हनुमंत आणि लक्ष्मण या मोहिमेवर निघाले. रात्री जाऊन त्यांनी इंद्रजिताची यज्ञशाळा म्हणजेच प्रयोगशाळा उद्ध्वस्त केली. शत्रुपक्षाचे प्रयोग पूर्ण होऊ द्यायचे नसतात. त्यांची शक्ती वाढत जाणं ही आपल्यावरची आपत्ती आहे. कुंभकर्णाचा वध. इकडे रावणाने कुंभकर्णाला जागी केले. तो एक दिवस पार्लमेंटमध्ये यायचा, 6 महिने सुट्टीवर जायचा. 6 महिन्यातून एकदा सही केली की लंकेच्या पार्लमेंटमध्ये भागायचे. रावणाने त्याला निरोप पाठवला, तू लवकर ये, तुझी गरज आहे. तुझ्याशिवाय आता पुढील कामे होतील असं वाटत नाही. कुंभकर्ण आला खरा, पण रावणाचे सर्व ऐकून त्याने रावणाला दोष दिला. कुंभकर्ण म्हणाला, रावणा, तू हे ठीक नाही केलेस. तुझ्या एकट्यापायी तू संपूर्ण लंकेवरती संकट ओढवून घेतलेस. तू चुकला असलास तरी आजपर्यंत मी तुझं मीठ खाल्लंय. आत्तापर्यंतच्या सगळ्या चैनीची व्यवस्था तुझ्या सरकारी तिजोरीतून झाली आहे, म्हणून तुझे समर्थन करणे मला भाग आहे. मी तुझ्याकडून लढेन, पण तू केलेस हे बरोबर केले असं मी कधीच म्हणणार नाही. कुंभकर्ण मैदानात आला. हा कुंभकर्ण कसा आहे हो? या कुंभकर्णाचे वाल्मिकी रामायणात जे वर्णन आहे ते अतिविचित्र आहे. हजारो वानर त्याच्या नाकातून जातात असं वर्णन आहे. माझ्या दृष्टीने कुंभकर्ण हा यंत्रमानवासारखा आहे. यंत्राच्या आत तो बसलाय. हे यंत्र इतकं मोठं धूड आहे की हनुमंतांसारख्यांना सुद्धा कुंभकर्ण आवरत नाही. भगवान श्रीकृष्णांच्याकडे सुदर्शन चक्र होतं, अन्य कोणाकडे ते नव्हतं. त्यावेळी विमान फक्त शाल्वाकडे होतं. त्याच्या विमानाचे नाव होते सौभ. अनेक योद्ध्यांकडे विशिष्ट सुविधांनी युक्त अशी अस्त्रे असत. तसंच कुंभकर्ण हा एक यंत्रमानव आहे आणि म्हणून सुग्रीव, अंगद, हनुमान, जांबुवंत या वानरांच्या मोठमोठ्या फौजा जरी त्याच्या अंगावर आदळल्या तरी तो एखाद्या रणगाड्याप्रमाणे चालतो, सर्वांचा चेंदामेंदा करतो. काहीही त्याच्यावर परिणाम होत नाही, कारण लोक बाहेर प्रहार करतात, हा यंत्राच्या आत आहे. त्याचं संपूर्ण वर्णन अशा प्रकारचं आहे. जेव्हा इतका मोठा यंत्रमानव वानरसेनेवरती चाल करून आला तेव्हा तो कुणालाही आवरेना. भगवान श्रीराम धावत पुढे जातात.
भगवंतांनी कुंभकर्णाच्या यंत्राची उजवी बाजू फोडली म्हणजे त्याचा उजवा हात कापला, त्याची डावी बाजू फोडली म्हणजे डावा हात कापला. भगवंतांनी त्याचे दोन्ही पाय मोडले, हे यंत्र तरीही चालतच राहिले. अशा अनेक यंत्रांची वर्णनं आपल्या पुराणांमध्ये आहे. शाल्वाचे सौभ हे विमान आकाशात उडायचे, जमिनीवर सागरावर पण चालायचे, सागराच्या आतूनही पाणबुडीसारखे चालायचे. सगळ्या सोयी त्यात होत्या. प्रभूंनी कुंभकर्णाचे यंत्र ओळखले, त्याच्या मर्माचा भेद केला आणि भगवंतांनी कुंभकर्णाला संपवले. हे कार्य अन्य कोणालाही करता आलं नसतं. मात्र तोपर्यंत त्याने खूप मोठा विनाश केला. कुंभकर्णाच्या विध्वंसानंतर रावण मात्र फार धास्तावला. तोपर्यंत निकुंभेला प्रयोग अर्धवट सोडून इंद्रजित आला. लक्ष्मण त्याची वाटच पाहत होते. इंद्रजिताचा वध. इंद्रजित मैदानावर आला. लक्ष्मणाने त्याच्याशी निकराचे युद्ध केले. लक्ष्मणाने प्रतिज्ञा केली होती, आज त्याला परत जाऊ द्यायचं नाही. सायंकाळ होईपर्यंत इंद्रजित मरेना. तेव्हा लक्ष्मणाने आपल्या बाणाभोवती भगवान श्रीरामचंद्रांच्या समस्त पुण्याचे आवाहन केले. धर्मात्मा सत्यसंघश्च रामो दाशरथिर्यदि पौरुषेच्या प्रतिद्वंद्वस्तदेनम जहिरावणीम. अशा प्रकारचा भीषण बाण जेव्हा निघाला तेव्हा इंद्रजिताचे मस्तक आकाशात उडाले. इंद्रजिताच्या मृत्यूनंतर रावणाने जीवनात कधीच केला नाही एवढा शोक केला. रामाशी युद्ध केल्याचा पश्चात्ताप आज रावणाने पहिल्यांदा केला. मी सीता आणली हे माझं चुकलं हे आज पहिल्यांदा त्याने मान्य केलं. जेव्हा इंद्रजित गमावला तेव्हा मंदोदरी म्हणाली, नाथ आता तरी युद्ध बंद करा, सगळी लंका बेचिराग झाली आहे. रावण म्हणाला, आता जर मला युद्ध बंद करायचं होतं तर ज्या योद्ध्यांना मी आजपर्यंत युद्ध करायला लावलं, भाग पाडलं, त्या सर्वांचं काय? मंदोदरी, आता युद्ध बंद करणे ही नामुष्की आहे. आता मलासुद्धा माझं मरण दिसतंय. न मरता मी जगलो, आता मला यात आनंद वाटत नाही. ज्या सर्वांच्या सह माझे जीवन सुखी होते असं वाटायचं ते माझे भाऊ, ती माझी मुले, सर्वांच्या प्रेतांचा खच पडला असताना आता मला जगायचं नाही, मला त्यात आनंद नाही. आता तू मला अडवू नकोस. वैफल्याने रावण ग्रासला गेला. रावण शोकमग्न झाला. आता रावणाला स्वतःला रणांगणात येण्याखेरीज पर्याय नव्हता. शेवटी रावण रणांगणामध्ये आला. राम रावण युद्ध. रावण रणांगणात आला तेव्हा तो ताज्या दमाचा आहे. एक लक्षात घ्या, भगवंतांनी 2.5 महिने युद्ध केलंय अथक. रावणाच्या सोबत ताज्या दमाची सेना आहे. श्रीराम थकलेले आहे असंच वर्णन आहे. ततो युद्ध परिश्रांतम समरे चिंतया स्थितम.
युद्ध 2.5 दिवस चालले तर महागात पडते, कारण युद्ध म्हणजे सगळा विध्वंस. युद्ध म्हणजे पिढ्यानपिढ्यापासून निर्माण केलेल्या सर्व वस्तूंचा नाश. रावण सर्व प्रकारच्या आयुधांचा बिनदिक्कत उपयोग करायचा असा विचार करून आला. भगवंतांकडे वाहन नाही, रावणा इतके आधुनिक शस्त्रास्त्र नाही. हे पाहून बिभीषण चिंताक्रांत झाला. तो म्हणाला, भगवंता, रावण साधारण नाही, तो फार विलक्षण आहे. शस्त्रबलाने, शरीरबलाने, मंत्रबलाने आणि मायायुद्धाने तो असाधारण आहे. आपल्याकडे साधा रथ पण नाही. आपण कसे जिंकणार? रामचंद्रा, मला तुमचा पूर्ण विश्वास आहे, तरी पण अंतःकरण कातर होते. मला फार काळजी वाटते. रामचरित मानसातला हा अनमोल प्रसंग आहे. बिभीषण भयभीत झालाय. बिभीषणाच्या खांद्यावर हात ठेवून रामचंद्र म्हणतात, बिभीषणा, तू काळजी करू नकोस, अंतिम विजय आपला आहे. रावण रथात बसून आला हे तुला दिसतंय, पण रावणाच्या रथापेक्षा अत्यंत सुदृढ रथ माझ्याकडे आहे, प्रभू रामचंद्रांचा धर्मरथ. मी सुद्धा एका रथात बसलेलोच आहे. रावणाचा रथ भौतिक साधनांचा आहे, माझ्याकडचा रथ हा केवळ धर्माचा आहे. मला खात्री आहे विजय आपलाच आहे. बिभीषणा, लक्षात ठेव, हा धर्माचा रथ दोन चाकांवर चालतो. गोस्वामी तुलसीदास म्हणतात, सौरज धीरज तेही रथचाका, सत्यशील दृढ ध्वज पताका, बल विवेक दम परहित घोरे, क्षमा कृपा समता रजु जोरे, ईस भजनु सारथी सुजाना, बिरती चर्म संतोष कृपाना, कवच अभेद विप्र गुरपूजा, एही समविजय उपाय न दूजा. धर्मरथावर फडकणाऱ्या ध्वजाला दोन पताका आहेत, एक सत्य, दुसरी शील. सत्य, शील आणि दृढ असे गोस्वामी म्हणतात. सत्य आणि शील या दोन गोष्टींमध्ये जो अत्यंत दृढ आहे त्या पराभव जगात कोणीही करू शकत नाही. बाकी यश कोणाला मग किती मिळेल या भिन्न गोष्टी आहे, त्यात कौशल्याचा आणि प्रारब्धाचा काही भाग असणार. पण ज्याने सत्याशी आणि शीलाशी कधी तडजोड स्वीकारली नाही, भौतिक जीवनात फार पुढे जरी गेला नाही तरी लोकांच्या मनात त्याच्याबद्दल असलेला आदर संपत नाही. हा रथ ओढणार कोण? गोस्वामी म्हणतात, बल विवेक दम परहित घोरे. चार घोडे सांगितलेत. मी बलवान असलं पाहिजे, विवेकी असलं पाहिजे. तच बळ असेल आणि विवेक नसेल तर तो मग तो काय करेल हे सांगता येत नाही. दम म्हणजे आपल्या स्वतःवरती नियंत्रण ठेवायला शिकावं. चौथी गोष्ट परहित म्हणजे लोकांची अकारण सेवा करीत जावं. कोणतीही गोष्ट करताना आपल्याला काय करायचं आहे असला कोता करंटा विचार करू नये. मला काय मिळणार, मला काय मिळणार, सगळं तुलाच पाहिजे का, मला काही नको तरी मी तुमचं काम करीन, अशी परहिताची भावना हवी. भगवान श्रीकृष्णांनी स्वतःसाठी काय केलं? भगवद्गीतेत ते म्हणतात, नमे पार्थास्ति कर्तव्यम त्रिषु लोकेषु किंचन.
नानवाप्तम वाप्तव्यम वर्त एवच कर्मणी. हा एकच श्लोक भगवंताच्या जीवनावरचं सुंदर भाष्य आहे. भगवंताने हजारो सिंहासने उलथी पालथी केली, एकाही सिंहासनावर बसला नाही. आपल्यासाठी त्याने काहीही आरक्षित करून ठेवलं नाही. ज्यांना काही मिळवायचं असतं ते वीर एकदम निष्क्रिय असतात. जे सक्रिय असतात ते स्वार्थापोटी सक्रिय असतात. ज्यांना स्वार्थ नाही ते निष्क्रिय होतात. जीवनात सर्वत्र स्वार्थ नसावा, निष्क्रियताही नसावी. या दोन गोष्टी साधल्या तर यश तुमच्या मागे आपोआप चालत येईल. एक सुंदर श्लोक आहे, अष्टादश पुराणेषु व्यासस्य वचनद्वयं परोपकाराय पुण्याय पापाय परपीडनम. आपण आपल्या जीवनामध्ये खरोखर काय उपकार केलाय, काय परोपकार केलाय, खरोखर कधीतरी आठवड्याकाठी 10 मिनटं बसून विचार करीत जा की मी आठवड्यात काय परोपकार केला. परोपकार याचा अर्थ ज्यात माझा अजिबात स्वार्थ नाही असं मी कोणतं तरी काम केलं आहे का? व्यक्तिगत स्वार्थापोटी लोक अनेक कामं करतात. भगवान श्री रामचंद्रांनी स्वतःच्या या स्वार्थाचा कधीही विचार केला नाही. गोस्वामी म्हणतात, बलबिबेक दम परहित घोरे, क्षमा कृपा समता रजुजोरे. इतके सगळं करत असताना क्षमा याचा अर्थ सहनशीलता हवी. क्षमा म्हणजे स्वतः सहन करणे, लोकांवर कृपा करीत राहणे. कुठलाही निर्णय घेताना समत्व बुद्धी ढळू न देणे हा लगाम आहे. या धर्मरूपी रथामध्ये बसणाऱ्या व्यक्तीच्या हातात तो लगाम आहे. गोस्वामी म्हणतात, कवच अभेद विप्रगुरपूजा. भगवान म्हणतात, बिभीषणा, या रावणाकडे एकही बाण, एकही शस्त्र नाही ज्याने रामचंद्रांचा नाश होईल. असं अभेद्य कवच घालून मी आलोय. कुठलं कवच? आजीवन मी सद्गुरूंची सेवा केली आहे, श्रेष्ठ विप्रांची सेवा केली. एक गोष्ट पक्क लक्षात ठेवा, भगवंतांनी श्रीमद भागवतामध्ये अनेक ठिकाणी सांगून ठेवलंय की जीवनामध्ये जो वैदिक ब्राह्मणांची सेवा करीत राहील, जो तो संकटात सापडला तर धावत जाऊन मी त्या संकटातून त्यांना निश्चित बाहेर काढेन. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीरामचंद्रार्पणमस्तू.